Ahmednagar शहरातील बन्सी महाराज मिठाईवाले दुकानाचे मालक धीरज जोशी यांच्यावर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. जोशी हे दुकानातून घरी परतत असताना घराच्या जवळच दुचाकीवरून आलेल्या दोघांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. यात जोशी यांच्या डोक्याला मार लागला असून झटापटीत हल्लेखोरांची तलवार आणि गावठी कट्टा घटनास्थळीच पडला. तर या घटनेत जखमी झालेले जोशी यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होतीये. तर जोशी यांचा राजकारणाशी संबंध नाहीये, त्यांचा केवळ मिठाईचाच व्यवसाय आहे. हल्लेखोरांनी हल्ला करण्यापूर्वी त्यांना शिव्या दिल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र हल्ला का केला याचं कारण स्पष्ट झालं नाहीये. तर घटनेची माहिती मिळताच राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांनी रात्रीच धीरज जोशी यांची भेट घेतली आणि पोलिसांकडे या प्रकरणी जलद गतीनं तपास करण्याची मागणी केली. अहमदनगर शहरातील सावेडी उपनगरातील गुलमोहर रोडवर बन्सी महाराज मिठाईवाले हे मिठाईचं दुकान आहे. हे मिठाईचं दुकान आहे. या दुकानाचे संचालक धीरज जोशी हे रात्री काम संपून जवळच असलेल्या किर्लोस्कर कॉलनीतील आपल्या घरी परतत होते. घराच्या जवळ जाताच तेथे आलेल्या दोघा दुचाकीस्वारांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. यावेळी जोशी यांनी त्यांना प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. या गडबडीत हल्लेखोर अंधारात पळून गेले, मात्र झटापटीत त्यांच्याकडील तलवार आणि गावठी कट्टा घटनास्थळीच पडला. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.